घरच्या घरी कुरकुरीत चमचमीत पापलेट फ्राय कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. एकदम मस्त, नुसतंच कुरकुरीत नाही तर अजून टेस्टी बनवण्यासाठी कोणते मसाले वापरायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे कुरकुरीत तळलेलं पापलेट. तर आजच्या रेसिपीसाठी नेमकं काय काय साहित्य वापरणार आहोत ते पाहूया. इथे मी ताजी चार पापलेटं घेतली आहेत, त्याला स्वच्छ धुवून साफ करून चिरा पाडून घेतलेल्या आहेत. आता हा कोकम आगळ आहे, तुमच्याकडे कोकम नसतील तर तुम्ही चिंच किंवा लिंबूही वापरू शकता. घरी जर कोकम असेल तर काय करायचं, कोकम गरम पाण्यात पंधरा ते वीस मिनिटं भिजवून ठेवायचं आणि बोटांनी चिरडून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तुमचं कोकम आगळ तयार होईल. आणि ह्या कोकम आगळमध्ये दुसरं काहीही मिक्स करायचं नाही आहे. आता हे कोकम आगळ आपण सर्व पापलेटना छान चोळून घेऊन बाजूला ठेवूया. मासे फ्राय करण्या अगोदर असं थोडं कोकम किंवा लिंबू लावून ठेवलं म्हणजे मासे खाताना उग्र वास येत नाही. आता पापलेटला लावण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका ताटामध्ये मी मीठ अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट दोन चमचे, मालवणी मसाला किंवा संडे मसाला दोन चमचे. तुमच्या घरी मालवणी मसाला नसेल तर कुठलाही साठवणीचा मसाला घ्या, चालेल. दोन चमचे पाणी टाकून याची छान पेस्ट करून घेऊया. हा मसाला दोन्ही बाजूने पापलेटला चोळून घ्यायचा. आता सर्व पापलेटला मसाला चोळून झाल्यानंतर तांदळाचं रवाळ पीठ घ्यायचं. पिठामध्येच घालूया एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ. लक्षात असू द्या, आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलं आहे, त्यामुळे इथे जरा जपूनच वापरायचं. छान मिक्स करून घेऊया. दोन चमचे रवा घालून हे छान मिक्स करून घेऊया. लक्षात असू द्या, आपण पापलेट जेव्हा या तांदूळ रवा मिश्रणामध्ये घोळवून तळून घेतो तेव्हाही एकदम आतून सॉफ्ट आणि बाहेरून मस्त कुरकुरीत होतील. नॉर्मली आपण काय करतो, नुसत्या पिठामध्ये किंवा नुसत्या रव्यामध्ये तळतो, तेव्हा अशा प्रकारे तुम्ही करून बघा, खूपच क्रिस्पी होतात. आता गॅसवर मी तवा ठेवून त्यात तेल टाकून तवा छान गरम करून घेऊया. तोपर्यंत या तांदळाच्या पिठात एक एक पापलेट घोळवून घेऊया. असं सर्व बाजूने पीठ पापलेटला लावून घ्यायचं. इथे मी सर्व पापलेटना पिठामध्ये घोळवून घेतलेली आहेत आणि तवासुद्धा तापलेला आहे. आता एक एक पापलेट तेलामध्ये सोडूया.
पाच ते सात मिनटं एका बाजूने फ्राय करून घ्यायची आहेत. नंतर आपण पलटी करून दुसऱ्या पण बाजूने फ्राय करून घेऊया. ही पहा आपली पापलेट दोन्ही बाजूने कुरकुरीत झालेली आहेत. आता गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मला माहीत आहे अशी क्रिस्पी पापलेटं बघून तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटलं असेलच. मग वाट कसली बघताय? बाजारात जायचं आणि ताजी ताजी पापलेटं घेऊन येऊन रेसिपी करायला सुरुवात करायची. पण त्या अगोदर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. चला तर अशी साधी सोपी घरगुती रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. धन्यवाद.